नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार चोवीसमध्ये संक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या रोजी आलेली आहे आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येत असते. तर भोगी हा सण चौदा जानेवारी म्हणजेच रविवारी आलेला आहे. या दिवशी गाईला खायला घालण्याला देखील खूप विशेष महत्त्व आहे. या दिवशी गाईच्या पूजेला देखील अधिक विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. यामुळे बघा आपले सर्व दुःख, इडापिडा, आपले भोग हे नष्ट होणार आहे. याचबरोबर आपली सात जन्माची जी दरिद्रता आहे ती नष्ट होणार आहे. गाईच्या अंगात तेहतीस कोटी देवतांचा वास असतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्या हिंदू धर्मात गाईला खूप सारे महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात आपल्या रोजच्या पूजेमध्ये आपण गाईची पूजाही करत असतो. म्हणूनच आपल्याला भोगीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. यामुळे आपले सर्व दोष हे नष्ट होणार आहेत, आपल्या इडापिडा नष्ट होणार आहेत, आपली दरिद्री ही नष्ट होणार आहेत. तर आपल्याला गाईला काय खायला घालायचं आहे हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी च्या बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. म्हणजे जेव्हा पण मी माझी व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवीन वर्षात येणारा हा पहिलाच सण मकर संक्रांत या सणाला खूप सारे महत्त्व आहे. हा सण तीन दिवस साजरा केला जातो. पहिला म्हणजे भोगी, दुसरा संक्रांत आणि तिसरा किंक्रांत. यामध्ये भोगीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काळे किंवा पांढरे तीळ टाकून अंघोळ करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी मिक्स भाजी केली जाते. यामध्ये देखील तिळाचा वापर केला जातो. बाजरीची भाकरी बनविली जाते, त्याला सुद्धा तीळ लावून भाकरी बनविली जाते आणि भाजी भाकरीचा हा नैवेद्य आपण आपल्या घरात देवांना दाखवत असतो. त्याचप्रमाणे ही भाजी भोगीच्या दिवशी आपण खात असतो. या दिवशी आपल्याला गाईला देखील आपल्याला एक भोग किंवा नैवेद्य दाखवायचा आहे. भोग म्हणजे काय बघा, भोग म्हणजे उपभोगणारा, आनंद उपभोगणारा. त्याचप्रमाणे भोग म्हणजे काय बघा, आपले पूर्वजन्मीचे काही भोग असतात, काही त्रास असतात, दुःख असतात, त्याला पण आपण म्हणत असतो पूर्वजन्मीचे भोग किंवा मी हे भोग भोगत आहे याचा अर्थ तसा सुद्धा होत असतो. तर हेच भोग आपले दूर करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी आपल्याला गाईला या दिवशी ह्या गोष्टी खायला घालायच्या आहे. तुमच्या देवघरामध्ये जर का गाय वासराची मूर्ती असेल तर या दिवशी गाय वासराच्या मूर्तीची तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या घराजवळ गाय नसेल त्यांनी हा उपाय कसा करायचा हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांग सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करू नका, संपूर्ण बघा. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये मिक्स भाजी करत असतो. या थंडीच्या दिवसामध्ये शेतकरी ज्या भाज्या पिकवतो त्या भाज्यांची आपण मिक्स भाजी करत असतो, त्याच्यामध्ये तीळ टाकत असतो आणि बाजरीची भाकरी देखील बनवत असतो. तर आपल्याला या दिवशी आपण घरात सर्वजण ही भाजी बनवणार आहोतच. तर या दिवशी आपल्याला आपण जी पहिली भाकरी बनवणार आहोत आपल्याला त्याची छोटीशी चानकी बनवायची आहे. भाकरीची तीळ लावून चानकी बनवायची आहे.
आपल्याला या चानकीवर थोडेसे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाका, पांढरे तीळ टाका. यावर थोडीशी आपल्याला ही मिक्स भाजी ठेवायची आहे. आता हा नैवेद्य आपल्याला गाईला खायला घालायला घेऊन जायचा आहे. बघा, या नैवेद्याला तुम्ही थोडंसं बाजूला हळदी कुंकू लावा. त्यानंतर तांब्याभर पाणी घ्या आणि जिथेही तुमच्या इथे गाय असेल, गोठा असू द्या, घराजवळ असू द्या किंवा काही ठिकाणी बाजारपेठा असतात तिथे गाया बसलेल्या असतात, त्या ठिकाणी जा. गाईच्या पायावर पाणी ओता, गाईच्या पायाला आणि डोक्याला हळदी कुंकू लावा. त्यानंतर हा नैवेद्य तुम्हाला गाईला खायला द्यायचा आहे. यानंतर गाईला तुम्हाला नमस्कार करायचा आहे, गाईच्या पाया पडायच्या आहे. शक्य झाल्यास गाईला अकरा प्रदक्षिणा घालू शकतात. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय तुम्हाला म्हणायचं आहे. गाईला हे खायला घातल्यानंतर तुमच्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा तुम्हाला तिथे प्रकट करायच्या आहे. बघा, गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो आणि हा नैवेद्य आपला तेहतीस कोटी देवतांपर्यंत पोहोचत असतो. त्याचप्रमाणे आपल्या काही इच्छा असतील, अडचणी असेल तर त्या देखील आपल्या तेहतीस कोटी देवतांपर्यंत ह्या पोहोचत असतात आणि त्यामुळे त्या लवकर पूर्ण होत असतात. तर तुमचे देखील असे काही अडलेले कामं असतील तर तुम्ही या दिवशी ते आवर्जून गोमातापाशी बोलू शकतात. यानंतर बघा, आपल्याला गाईला मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. आता बघा, ज्यांच्या जवळ घराजवळ गाय नसेल मग त्यांनी काय करायचं, तर बघा अशांनी काय करायचं, तुम्ही तुमच्या घरामध्ये गाय वासराची जी मूर्ती आहे तुम्ही तिथे नैवेद्य दाखवू शकतात. तुम्ही छोटीशी चानकी बनवा, त्यावर ही मिक्स भाजी ठेवा, तीळ टाका आणि हा नैवेद्य तुमच्या देवघरात असलेला गाईच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. पाच मिनिटं हा नैवेद्य असाच असू द्या. पाच मिनिटानंतर तुम्ही हा नैवेद्य उचला. तुमच्या घराच्या बाहेर जिथेही जागा असेल तिथे तुम्ही हा नैवेद्य ठेवा. तिथे कुठलेही पक्षी येऊन हा नैवेद्य खाऊन जातील. तर बघा, ज्यांच्या घराजवळ गाय नसेल त्यांनी या पद्धतीने या दिवशी गाईला हा नैवेद्य, ही वस्तू खायला द्यायची आहे. तुम्ही गाईला जाऊन खायला घातलं काय आणि घरात जरी दिलं तरी बघा आपली श्रद्धाही महत्त्वाची असते. आपण किती श्रद्धेने भावनेने ह्या गोष्टी करतो हे महत्त्वाचं असतं. आपला इथे भाव हा महत्त्वाचा असतो. मग तुम्ही घरातल्या गाय वासराच्या मूर्तीसमोर जरी हा नैवेद्य ठेवला तरी चालणार आहे. तर बघा, भोगीच्या दिवशी या पद्धतीने आपल्याला गायला ही वस्तू खायला घालायची आहे. यामुळे आपले सर्व दुःख, इडापिडा, भोग नष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या मागे लागलेली दरिद्रता किंवा दारिद्र्य, गरिबी ही देखील नष्ट होणार आहे. प्रत्येक तिथीला विशेष असे महत्त्व असते आणि या तिथीला गायीला देखील हा नैवेद्य किंवा घास घालण्याला देखील विशेष असे महत्त्व असते. त्यामुळे तुम्ही अशा विशिष्ट दिवशी गायीला आवर्जून ह्या गोष्टी खायला द्यायच्या आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.